नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया mango milkshake. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. mango milkshake बनवण्यासाठी ते मी 2 आंबे स्वच्छ धुवून वरचं साल काढून बारीक कट करून घेतलेत. 1 ग्लास थंड दूध घेतलंय. तुम्ही गरम दूध घेत असाल तर थंड करून घ्या. थोडेसे आईस क्यूब, अर्धी वाटी साखर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. इथे मी मिक्सर जार घेतलाय. आता आपण आंबे बारीक कट करून घेतले ते घालूया. अर्धी वाटी साखर. आंबे कितपत गोड आहेत त्या हिशोबाने साखर घाला. आता आपण आईस क्यूब घालूया. तुम्ही आईस क्यूबच्या ऐवजी थंड पाणी घातलं तरी देखील चालेल. आता आपण दूध घालूया. इथे मी अर्धा ग्लास दूध घातले. उरलेलं दूध आहे ते नंतर घालायचं. आणि हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरला फिरवून घेतले. आता आपण उरलेलं दूध घालूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. सगळं दूध घालायचं नाही. आंब्याच्या बारीक फोडी आहेत ते मिक्सरला फिरल्या जात नाहीत, म्हणून थोडं थोडं दूध घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे आपला mango milkshake बनवून तयार झालेला आहे. आता आपण काचेच्या ग्लासमध्ये सर्व करूया. इथे मी mango milkshake थोडा घट्टसर बनवलाय. तुम्हाला पातळ हवा असेल तर थोडंसं दूध घालून मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने mango milkshake नक्की बनवा. आता आपण वरून काजू, बदाम, पिस्ता बारीक कट केले ते घालूया. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घाला. इथे आपला mango milkshake बनवून तयार झालेला आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.